नर्मदे हर. आमच्या नर्मदा परिक्रमेचा आज विसावा दिवस आहे आणि आजची तारीख आहे चोवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि रात्रीचा आजचा विश्राम इथे आहे. माँ नर्मदा सेवा आश्रम, साहेराव, गुजरात. पैदल परिक्रमावासी भक्तों के लिए भोजन विश्राम की सुविधा. हा नाशिककर मंडळी चालवत आहेत. नारायण श्यामभाऊ चित्ते यांना, नाशिक. त्यांचा नंबरसुद्धा इथे दिलेला आहे. सुंदर परिक्रमावाशाचं व्यवस्थापन आहे इथे. गद्य वगैरे आहेत आणि भरपूर आज ऐंशीच्या आसपास परिक्रमावासी इथे आहे. बाहेरचा सुद्धा परिसर सुंदर आहे आणि मा नर्मदा माईचा फोटो अगदी आकर्षक आणि देखणं या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि मैयाचा तट आहे समोर, या वडाच्या झाडाच्या पलीकडून मैयाचा तट आहे, जल दिसतंय तिथनं. सुंदर असं परिक्रमेचा निवास आहे हा. सगळे परिक्रमावासी आपापल्या तयारीला आहेत. आता स- स्वयंपाकाच्या साठी कणिक त्यांना चाळून दिली मी आणि माता भगिनी चपात्या करताय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज दिनांक पंचवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि आमच्या नर्मदा परिक्रमेचा हा एकविसावा दिवस आहे. एकविसाव्या दिवशी आम्ही मैयाच्या तटमार्गाने पुढे मार्गक्रमण करत आहोत. तसं आमचं आजचं निश्चित ध्येय निलकंठ धाम पोईचा इथपर्यंत पोहोचायचं आहे, पण शरीर भाऊंचा थोडा त्रास होतो आहे त्यांना, त्याच्यामुळे बघू. नर्मदे हर, मात गंगे हर. समर्थ सद्गुरू श्रीधर महाराज यांच्या सुवर्ण महोत्सव वर्षाच्या निमित्ताने आपल्याकडून फुल न फुलाची पकडी मैयाची सेवा करायची हा उद्देश, हा संकल्प माझ्या मनामध्ये होता आणि म्हणूनच माईच्या या परिक्रमेला मी आलो. तसा रेकॉर्डिंग करणे, यूट्यूब अपलोड करणे याच्यामध्ये मी प्रोफेशनल नाही आहे आणि तो माझा उद्देशही नाही, पण एक घरातली काही मंडळी, आपतिष्ट मंडळी बघतात कशी चालली परिक्रमा, काय चालली, विचारपूस केल्यापेक्षा तुम्ही यूट्यूबला जा आणि बघून घ्या अशा उद्देशाने आहे. यूट्यूब परिवारही काही फार मोठा नाही आणि होऊ शकते, वाढवू शकतो, तर ती सर्व सबस्क्रायबरची कृपा राहणार आहे. सर्वांनी आनंद घ्या. आता हा व्हिडिओ अपलोड व्हायला वेळ लागेल, कारण मधले काही व्हिडिओ अपलोड करायचे बाकी आहेत. मग याच्या कृपेने रेंज चांगली मिळाली तर एका दिवशी पटापट दोन दोन तीन तीन करून सर्व यात्रा सलग सारखी ठेवू. नर्मदे हर. नमो श्रीधर बाबा, जय श्रीधर बाबा. नर्मदे हर. वाटेत एका आश्रमावर, अन्नक्षेत्राच्या आश्रमावर बॅगा ठेवल्या आणि मी इकडं चाललो आहे रामेश्वर मंदिरकडे.
नर्मदे हर. वाटेत एका आश्रमावर बॅगा ठेवून आता मला इकडे जायचं आहे लक्ष्मणेश्वर आणि रामेश्वर मंदिर दर्शनासाठी. हे पुरातन मंदिर आहेत, पण रोड लांबून असल्यामुळे लोक दर्शनाला इकडे येत नाहीत. पण आपल्याला तीर्थ आणि संत दर्शन या पावनभूमीचं दर्शन परत परत होणार नाही, म्हणून दर्शनासाठी इकडे जायचं आहे. अगदी निर्मनुष्य एरिया आहे. परिक्रमावासी इकडं कदाचित येत असतील, पण आम्हाला माहिती मिळाली जोडीदाराच्या पायाच्या इजेमुळे जोडीदार काही येऊ शकला नाही. तर म्हटलं चला आपणच जाऊन येऊ. नर्मदे हर नर्मदे हर असा रस्ता आहे आणि आतमध्ये खूप आहे, दोन अडीच किलोमीटर आतमध्ये यावं लागतं. नर्मदे हर. पूर्वी काळी जुन्या काळी इकडून अशी पायवाट असेल पगदंडी, आणि त्या पगदंडीच्या मार्गाने परिक्रमावासी इथून वर येत असतील आणि असा परिक्रमेचा मार्ग धरून हे रामेश्वर आणि लक्ष्मणेश्वर मंदिराचे दर्शन घेत असतील. पुरातन फार जुनी मंदिर आहेत. मंदिराचं दार बंद आहे या. नर्मदे हर. अशा प्रकारे हे रामेश्वर मंदिर आहे, फार पुरातन आहे. रामेश्वराचं दर्शन. नर्मदे हर नर्मदे हर. इथे आहे लक्ष्मेश्वराचं अति अतिशय लक्ष्मणेश्वराचं सुंदर मंदिर आहे. दार बंद आहे, पण मंदिराच्या आतमध्ये पूर्ण व्यवस्था आहे. दररोज पूजा होते. परिक्रमावासी इकडे येत नाहीत तरी इथं अन्नछत्र वगैरे आहे. सदावर्त तर मिळूच शकते. परिक्रमावासी विवास निवाससुद्धा करू शकतात. सुंदर प्रकारे व्यवस्थापन आहे इथं. दररोज पूजा होते. नर्मदे हर. आणि ही दोन्ही मंदिरंसुद्धा अगदी मैया तटावर आहे. बघा, मैयाचा तट आहे. लक्ष्मणेश्वर मंदिर आणि रामेश्वर मंदिर, दोन कळसाचा घुमट आहे. खूप सुंदर मंदिर आहे. पाठीमागे सुद्धा एक कळस आहे, समोरसुद्धा एक गोलाकार घुमट आहे. सुंदर मंदिर आहे. जुनी मंदिर आहेत, पण हे मार्ग एका कडेला आल्यामुळे मैयाच्या तटात जलभराव असल्यामुळे हे हो दर्शन होऊ शकत नाही किंवा परिक्रमावाशांचा रूट वेगळा पडतो. नर्मदे हर नर्मदे हर. हे मैयाचा तट आहे, सुंदर दर्शन आहे. हर नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेच्या एकविसाव्या दिवशी आम्ही आज संध्याकाळी साडेचारच्या सुमारास या ठिकाणी प्रवेश करत आहोत. ते क्षेत्र आहे श्री निलकंठ धाम पोईचा येथे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हे आहे मुख्य प्रवेशद्वार निलकंठ धाम आश्रम पोईचा.
आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर समोर नजरेस पडते ते गौधाम. सुंदर गोशाळा आहे. वेगवेगळ्या खिडक्यांवर वेगवेगळ्या गायांची नावं आहेत. सुरीली, भक्ती, सुगंधा, सुरभी, धुपरी अशा अनेक गायांची नावं आहेत. आणि आतमध्ये मंदिरातसुद्धा गायी बांधलेल्या आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. परिक्रमावासी असल्यामुळे एंट्री पासची काही गरज पडली नाही. इथे आम्ही प्रवेश केला आणि इथे आम्हाला एक पास बनवायची आहे एका दिवसाच्या राहायची, ती आम्हाला इथल्या कार्यालयातून मिळणार आहे. इथे प्रवेश घेतला. आता पुढील प्रोसिजर कशी कशी होते ते करू आणि नंतर इथे विश्रामाची व्यवस्था करू. सुंदर परिसर आहे, अगदी नयनरम्य सो डोळ्यांचं पारणं फेडणारा सुख सोहळा या ठिकाणी दिसतोय. अगदी उत्तम असं आकर्षण या ठिकाणी स्वामीनारायण देवस्थानने केलेलं आहे. पण त्या मानाने पाहिजे तेवढी गर्दी आज इथे नाही. हे प्रसादम कॅन्टीन आहे इथे. नर्मदे हर मात नर्मदे हर. भगवान गोपाल कृष्णाच्या सुंदर लीला या ठिकाणी दाखवलेल्या आहेत. कॅप्चर करण्यासारखं खूप आहे. काय काय रेकॉर्ड करावं. नर्मदे हर मात नर्मदे हर. गोपिकांसोबत रासलीला गोपालकृष्ण करतायत असे भाव इथे दाखवले बघा. सुंदर भाव आहेत. आहा हा, मोर आहेत बाजूला, कुठे नाचतायत, कुठे बासरी वाजवत आहेत, कुठे नृत्याचे वेगवेगळे हावभाव दाखवत आहेत, कुठे चर्चा चालली आहे. गोपिका आग्रह करतायत, भगवंत तिला नाही म्हणतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे निलकंठ धाम पोईचा येथील दृश्य आहे. सगळं काही रेकॉर्ड केलं जात नाही आणि मी काही रेकॉर्डिंगसाठी आलो नाही. नेमकं नेमकं काय काय करता येतं ते केलं आणि करतोय. थोडंफार तुम्हाला पाहायला मिळेल. बाकी इथं येऊनच पाहण्यासारखं क्षेत्र आहे. इथं कोस कसल्याच प्रकारची अशी गोष्ट नाही की आपल्याला कॅमेऱ्यामध्ये कैद करून तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. फार सुंदर विहंगम दृश्य आहे आणि इथे भगवंताच्या मंदिराचं सुद्धा सौंदर्यीकरण अलौकिक आहे. अगदी अलौकिक आहे, अगदी अलौकिक. सुंदर महाराजांची आरती सुरू आहे. अशी सजावट आहे. एकशे आठ मंदिर आहे तिथे, लहान मोठे एकशे आठ मंदिर आहेत. फार रम्य सौंदर्य आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर. आता आपण करूया मंदिरात प्रवेश. तिथं सुरुवातीलाच अन्नकूट प्रसादम, प्रकृती कृषी उत्पाद असं काही विक्रीचं स्टॉल आहे. लॉकर रूम आहे, जुताघर आहे. चप्पल काढू आणि आतमध्ये प्रवेश करू. नर्मदे हर. आतमध्ये सुरुवातीलाच भव्य दिव्य भारत मातेचा ध्वज आणि त्यासमोर गरुडाची सुंदर अशी मूर्ती आहे. स्वामीनारायण हे भगवान विष्णूंचंच प्रतीक असल्यामुळे स्वामीनारायण मंदिरामध्ये गरुड असणं साहजिक आहे. आणि इकडं एक भजन मंडप आहे. या ठिकाणी स्वतंत्र भजन होतं आहे. वर लिहिलं आहे स्वामीनारायण महामंत्र आजीवन अखंड धून मंदिर अशा प्रकारे याचं नाव आहे. स्वामीनारायण महाराजांच्या अशा हत्तीवर आरूढ दोन सुंदर मूर्त्या प्रवेशाच्या पूर्वी दिसतात. या दिशेने असं सुंदर दृश्य दिसतंय. सर्वांसाठी सर्व व्यवस्था आहे. अपंग, बालवृद्ध सर्व या ठिकाणी प्रवेश करू शकतात. आणि लांब तिकडं दूर जे लाल अक्षरात काही दिसतंय ते आहे कुबेर भंडारी मंदिर. मध्ये नर्मदा मैया वाहते. या ठिकाणी मैयाचं पात्र विस्तारित आहे आणि प्रवाह बारीक असल्यामुळे अख्खं पात्र वाळवंटासारखं दिसतंय दिवसा, पण रात्रीच्या या दृश्यासाठी आपण खास करून इथं विश्रामाला होतो. आणि दुपारी आम्हाला इथे पोहोचायला वेळ झाला, त्यामुळे ते रेकॉर्ड करता आलं नाही. नर्मदे हर. एकशे आठ मंदिर आहेत अशा प्रकारचे. सुंदर नीलकंठ सरोवर याचं सुद्धा या ठिकाणी दर्शन होत आहे. अशा सरोवराच्या मधोमध सुंदर गॅलरी आहेत, त्या गॅलरीमधून आपल्याला जाता येतं. चौफेर मंदिरांची आरास आहे आणि प्रत्येक मंदिरावर सुशोभित अशी लाइटिंगची रांगोळी आहे. नर्मदे हर. बघा शिवलिंगाला किती सुंदर अभिषेक होतोय. दिवसा जर इथे बघितलं तर या तळाला पैसे दिसतात, लोक टाकतात कधी कधी. खाली प्रवेश करता बरोबर भगवान नारायणाची शेषशाही मूर्ती या ठिकाणी दिसते आणि माता लक्ष्मी त्यांचे चरण दाबत आहे तसं दिसतं. एखाद्या महालात आल्यासारखं मंदिराचं वातावरण आहे. सगळीकडे सुंदर असे खांब सजवलेले आहेत आणि भगवान नारायणाची आरती सुरू आहे.
बाहेर आल्यानंतर अशा प्रकारे त्या मंदिराच्या गॅलऱ्यांच्या मधून वर दर्शनाकरता जिना आहे. जिन्यावर चढून आलो की लगेच आपल्याला इथे भगवान गणेशाचं दर्शन होत आहे. बघा, किती सुंदर मूर्ती आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. इथे भजन चालू आहे.
स्वामी नारायण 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 स्वामी नारायण.
हर. मंदिराच्या उजव्या दिशेला असे सुंदर मंदिरांच्या रांगा आहेत आणि डाव्या बाजूला सुद्धा अशा सुंदर मंदिरांच्या आरासा आहेत. सर्व देवी देवता आहेत. हनुमंताचं सुद्धा समोर मंदिर आहे. पण सर्व मंदिरांचे दर्शन तुम्हाला दाखवले तर मला या मंदिराची प्रदक्षिणा होऊ शकते आणि मी प्रदक्षिणा करायची नाही, कारण आपण परिक्रमेमध्ये असल्यामुळे आपण कुठल्या मंदिराला प्रदक्षिणा करू शकत नाही. त्यामुळे आता इथनं परत मागे फिरायचं आहे. नर्मदे हर, मात नर्मदे हर. शिवालयसुद्धा सुंदर आहे. हा फाउंटन इथला कारंजा फारच रेखीव सुंदर आहे. नर्मदे हर.